नमस्कार, Guruchya batmyaमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सिध्दनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांच्या रथोत्सवाचा सोहळा आज मोठ्या दिमाखदार पद्धतीनं म्हसवड नगरी येथे संपन्न झाला. सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांच्या शाही विवाह सोहळ्याची सांगता आज रथोत्सवाच्या मिरवणुकीतून संपन्न झाली. महाराष्ट्रासह इतर राज्यातून लाखो भाविकांनी या रथोत्सवाला अलोट अशी गर्दी केली होती. गुलाल खोबऱ्यांची उधळण करीत म्हसवडच्या नगरीमध्ये आज सिद्धनाथाच्या नावाचा जयघोष दुमदुमला. सिद्धनाथाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात गुलाल खोबऱ्याची उधळण करीत लाखो भाविकांच्या उपस्थितीत म्हसवड येथील श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरीचा रथ मिरवणुकीने श्रींच्या शाही विवाह सोहळ्याची सांगता आज सोमवार देवदिवाळी दिवशी रथोत्सवाने झाली. यंदा म्हसवडची यात्रा मोठ्या प्रमाणावर भरली होती. या झालेल्या श्रींच्या रथावर भाविकांनी उधळण केलेल्या गुलाल खोबऱ्याने संपूर्ण यात्रा परिसर गुलालमय होऊन गेला. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश राज्यामधील लाखो भाविकांचे कुलदैवत असलेले म्हसवड येथील श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरीचं मंदिर माण नदीच्या काठावर आहे. तेराव्या शतकात हेमाडपंथीय बांधकामाचा उत्कृष्ट नमुना म्हणून या मंदिराची ख्याती आहे. श्री सिद्धनाथ काशी विश्वेश्वरचा अवतार संबोधला जातो. दीपावली पाडव्यास पारंपरिक पद्धतीने श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरीचा शाही विवाह सोहळा उत्सवास प्रारंभ होतो. श्रींच्या उत्सव मूर्तींना हळदी लावणे, त्यानंतर तुळशी विवाहाच्या मध्यरात्री विवाह सोहळा व विवाहानंतर आज देवदिवाळीस वधूवराची वरात म्हणजेच रथ मिरवणुकीने या शाही विवाह सोहळ्याची सांगता केली जाते.